वा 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 वा. हो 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 हो.
देव असंच काढून खातोय. फायनली माझे कालवे झालेले आहेत. कालवा मसाला काय कालवे ग्रेव्ही काय बोलायचं ते बोला. एवढा भारी वास येते ना.
ही रेसिपी वर्षाच्या बाराही महिने खायला मिळत नाही.
हाय हॅलो नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं JagNik या चॅनलमध्ये आणि अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप वेगळा आहे, म्हणजेच रेसिपीचा आहे. तर आजची रेसिपी आहे कालवा रेसिपी. सिंपल अशी रेसिपी आहे जी की आमच्या गावात म्हणजे माझ्या माहेरी कालवे खूप फेमस आहेत. फेमस म्हणजे माझ्या गावातच खाडी आहे कालव्यांची आणि तिकडे भरपूर म्हणजे सगळ्या लेडीज आमच्या गावातल्या वगैरे कालवे काढायला जातात आणि तिथेच सगळ्यांचं म्हणजे असं विकून वगैरे सगळीजण त्याच्यात पोट भरतात. आणि हे आता तर सगळीकडे फेमस झालेले आहेत कालवे आणि विकायला सुद्धा असतात ते मार्केटला आणि खूप कॉस्टली कॉस्टली म्हणजे इतके पण कॉस्टली नसतात पण कॉस्टली थोडेफार असतात. तर कालवे खायला जितके टेस्टी असतात तितकेच ते थोडे कॉस्टली पण असतात. तसेच ते काढायला सुद्धा त्याची थोडी मेहनत जास्त आहे. म्हणजे अशी की खाडीमध्ये जावा, ते कालवे काढा, एक तर मग तिथे आपण कोयतीने काढू शकतो, नाहीतर मग घरी ते कालवे असे एवढे एवढे दगडासारखे, त्याला काय दगडच म्हणजे असं ते खडपासारखे असे असतात. मग ते घरी घेऊन यायचं असतं आणि मग ते फोडा आणि मग ते फोडल्यानंतर त्यातनं असा हा गोळा निघतो. आता म्हणजे हा असा कालवा हा, आणि मग त्याला अशी छोटीशी कच वगैरे लागलेली असते. तर ती जर कच अशी स्वस एकदम म्हणजे असं क्लीन नाही केली तर मग ते दाताला लागणार, मग म्हणून ते व्यवस्थित साफ करायला पण लागतात आणि म्हणून ते कॉस्टली असतील कदाचित, एवढी मेहनत आहे म्हणून. आणि ही सगळी मेहनत मी लग्नाच्या अगोदर केलेली आहे. मी स्वतः खाडीमध्ये जायची, माझ्या गावातच खाडी आहे त्याच्यामुळे. आणि लहान असताना पण मी जायची आणि लग्नाच्या अगोदर पण मी जायची. आणि मग ते कालव्यामध्ये मी एकतर जास्त करून मी कालवे खाडीमध्ये जाऊन काढायची आणि मग एवढा तांब्या होता माझा ठरलेला गाव घरी माझ्या, तो तांब्यावरून एवढे कालवे घेऊन यायची मी आणि मग आई माझी विकायला घेऊन जायची. सो असं मी कालव्यात म्हणजे मी कष्ट केलेले आहेत लग्नाच्या आधी. असं नाही की मी अशी म्हणजे आता व्हिडिओमध्ये अशी दिसते म्हणून लग्ना अगोदर मी असं म्हणजे अशीच होती असं नाही. लग्नाच्या अगोदर खूप सारे कष्ट केलेले आहेत लहानपणापासून, कारण की आमचे बाबा ऑफ झालेले तेव्हा आईने हे कालवे विकूनच आमचं शिक्षण वगैरे केलेलं आहे. आणि आज का परवा मी घरी गेलेली तर इथनं आईने मला कालवे दिलेले आहेत. तर म्हटलं चला कालवे देत रेसिपी आज तुमच्यासोबत मी शेअर करते. सिंपल रेसिपी आहे, एवढं काय असं काही वेगळं नाही आहे, नॉर्मल आगरी कोळ्यांची रेसिपी आहे ही. तर हे कालवे मी धुवून घेतले, तरी पण अजून दोन तीन वेळा मी धुवून घेतले त्यातनं आणि कच वगैरे काढून पूर्ण क्लीन करून घेतलेले आहेत. आता फक्त फोडणी द्यायची आहे. हे आहेत आमचे कालवे. सगळी तयारी करून घेतलेली आहे. काय काय कालवे बनवायला लागतं ते सामान इथे कालवे धुवून घेतात पहिलेच. आणि गरम मसाला, हळद आणि खोबरं, म्हणजे ओलं खोबरं ऑप्शनल आहे, पाहिजे तर टाकायचं नाही तर नाही. इथे कांदा चिरून घेतलेला आहे, अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर, टॅमॅटो आणि थोडासा आम्हाला आंबट जास्त आवडतं त्याच्यामुळे मी ते चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. आणि हा आहे आमचा आगरी मसाला, तो तर पाहिजेच, त्याच्याशिवाय तर टेस्ट वेगळीच येणार, तो नाही लाग घातला तर. आणि मीठ आणि तेल तर असणारच आहे. आणि मस्त इथे आता मी हे ठेवलेलं आहे पातेलं आणि आता गॅस पेटवून मस्त फोडणी देते, ते तुम्ही आता ब्लॉगमध्ये बघणारच आहात पुढे. सो मस्त सिंपल रेसिपी आहे आणि हे जे मला आवडते ते सामान घेतले, पण इझी लगेच होऊन जाणार आहे ही रेसिपी.
आज बऱ्याच दिवसाने हे खाणार आहे मी. काय गोळे?
कालवे कालवे
पहिले मला माहिती नव्हते की ह्याला काय बोलतात, गोळे बोलतात की शिवल्या बोलतात की काय. पण शिवल्या ना गोळ्यांपेक्षा एकदम मस्त टेस्टी लागतात.
तुला पहिले तर काही कळतच नव्हतं. आमच्याकडे
आपण नाही, पण त्या चांगल्या पण असतात ना, शरीरासाठी चांगल्या असतात ना.
एवढं नाही मला माहिती, आमच्याकडे शिवळ्या आणि हे कालवे.
हा बोलतात गोळ्यांपेक्षा शिवले शिवल्या महाग असतात.
हा, आणि निकेशला मी बनवून द्यायची तर निकेश काय बोलायचा, हे नाही मला ते आवडतं, ते नाही मला हे आवडतं. त्याला काय कळायचंच नाही कशाला काय बोलतात ते.
आमच्याकडे काय हे भेटत नाही, त्याच्यामुळे मला काय माहिती नव्हतं.
ह्यांच्याकडे काय मिळत नाही, सो माझ्या इकडेच ते मिळतं.
आणि मस्त आगरी कोळ्यांसारखी साडी नेसून
आगरी कोळ्यांसारखी साडी.
आज रेसिपीची सुरुवात केलेली आहे.
आज रेसिपी बनवणार.
आणि त्या दिवशीची आणलेली बोरं आहेत ना, ती अजून तशीच आहेत, पिकली पूर्ण ती.
पिकली, आता पिकल्यावर खायची आहेत ना
आणि हे आहेत ना गोळे, हे अगोदर ह्याच्या अगोदर पण जायची, मला लग्नाच्या अगोदर द्यायची ती, मस्त लागायचे.
कालवे.
मग मी बोलायचो की मी आलो ना कधी की मला ते डबा भरून. मग आदल्या दिवशी कधी बनायचीस?
हा, आदल्या दिवशी ना सकाळीच बनवायची, पण ती हा यायचा असतो त्या टायमावर, कारण आमच्याकडे कोणाला बनवता पण येत नव्हते नाही, त्याच्यामुळे मग मी बनवून द्यायची.
सकाळी बनवायचे. आणि ताजे ताजे बनवून ताजे ताजे खाल्लेले एवढे भारी लागतात. आम आमच्याकडे माहीतच नाही पहिली गोष्ट म्हणजे.
मग यांच्या इकडे सगळ्यांना आवडायचे आणि निकेश पण आवडीने खायचा. आणि निकेश तर लग्ना अगोदर काय होतं प्रॉब्लेम माहितीये का, त्याला मी असं कोणतीही वस्तू अशी आवडीने बनवून दिली ना की तो कमी खाणार, तो घरच्यांना देणार, हा हे घ्या.
आता मी खाणारच आहे ना, मग ह्याच्या अगोदर देऊन टाकला, आता काय मी रोज खाईन.
आणि हे कालवे आहेत ना, कालव्यांचं निकेशला जास्त भजी आवडते. आठवते का भजी?
आठवते आठवते.
नशीब माझं. आणि आता एक वर्षानंतर आपण खातोय. मी आता समजा सीझन चालू झाले, पावसाळा गेला की मग हे कालवे मिळतात. अजून तसे पण ते भरलेले नाहीयेत, म्हणजे एकदम असे मोठे मोठे गोळे होतात तसे अजून झालेले नाहीयेत. अजून टाइम थोडा वेळ, थोड्या दिवसांमध्ये होतील ते, भरतील. आताशी ते थोडे थोडे भरत चालले. मग ती मस्त भजी वगैरे ते एकदम टेस्टी लागते आणि निकेशला खूप जास्त आवडते. सो अजून पुढे पुढे करेन नंतर. आज आत्ताशी आईन थोडेसे त्या दिवशी एकदाच गेली, पहिल्यांदा आई गेलेली घरी खाडीमध्ये, आणि लगेच आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो तर जस्ट आईने फोडून ठेवलेले. मग म्हणते घेऊन जा, आणि ते थोडेच कालवे होते, जास्त नव्हते. त्याच्यामुळे मग आता फक्त ग्रेव्ही बनवायची आहे मला कालव्यांची. भरपूर सारे असते, मग भजी ग्रेव्ही वगैरे काय काय झालं असतं. सो आज फक्त कालव्यांची रेसिपी आहे. आणि काय बोलतोस, <laughs> तुझी बायको लग्न अगोदर थोडी कष्टाळू होती, ते जरा सांग सांग.
आणि काय नाही, अगोदर कष्टाळू होती, जायची खाडीमध्ये जायची, ते ती दगडांसारखे ते काढून आणायची, असे कोयत्याने फोडायचे, म्हणजे कोयती असायची ती अशी.
कष्टाळू होती म्हणजे ते खा खाडीमध्ये कसं कधी जातात माहिती आहे, ते भरती भरती ओटीचा टाइम असतो, त्याच्यामुळे मग माझ्या शाळेचं किंवा मग कॉलेजचा टाइम वगैरे मॅनेज करून मग मी किंवा कधी कधी मी कॉलेजच्या अगोदर जायची, म्हणजे सकाळी लवकर असं, आणि तो माझा तांब्या ठरलेला तो मी भरून घेऊन यायची. नाहीतर मग कधी कधी असं पण नाही जमलं तर मग आई जायची खाडीत रोज, आई तर रोजच जायची खाडीमध्ये, मग तेव्हा ती कालवे घेऊन यायची घरी, मग ते मी घरी फोडायची आणि मग सगळे एकत्र फोडले की मग रात्री कालवे साफ करायची मी. आणि ते पण
आणि सकाळी मला डब्यावर.
काय पण.
सो आता बघा रेसिपी आमची.
आणि मग दुसऱ्या दिवशी आई कालवे विकायला न्यायची. सो अशी आमचं लग्नाच्या अगोदर माझी रुटीन होती. मी खूप कष्ट केले लग्नाच्या अगोदर, आणि नंतर कष्टाचं फळ मला हा <laughs> हा, माझ्या कष्टाचं फळ कोण कोण भेटलेत मला?
नाचा
श्री बेबी.
हे काय.
आणि असं म्हणतायत की लग्न म्हणजे असं छोटी असताना सगळी मला आमच्या सगळी बोलायची की जागृती लहानपणी एवढं कष्ट करते, तुला पुढे खूप चांगला मिळेल असं बोलायचे. आमच्या काकी बोलायच्या, कुठल्या माहिती त्या घराची काकी, त्या बोलायच्या की असं तसं.
हम्म.
आणि रिअलमध्ये तसं झालेलं आहे. लहानपणी खूप कष्ट केले, शेतावर पण खूप कामं करायला जायची आणि खाडीमध्ये पण जाऊन हे आणायची, मग आई विकायची वगैरे. आणि लग्नानंतर इतकं मला सुख मिळालेलं आहे ना की मला कामात पण माझा नवरा हेल्प करतोय. <laughs>
आता काल पडली तर भांडी वगैरे मीच घासलेली आहे आणि आज पण ओके नव्हतं वाटत, तर थोडी थोडीशी कामं केली. आता ओके आहे. आता भूक लागले, आता पटकन बनवायचं आणि पटकन खाऊन टाकू. भाकरी नाही, टाइम नाही आमच्याकडे जास्त, त्याच्यामुळे भाकरी वगैरे.
नाही, भाकरी टाइम आहे पण आपल्याकडे भाकरीचं पीठ नाही आहे, नाहीतर बनवली असती भाकरी.
अरे हा
आणि भाकरीसोबत खायला वेगळीच मजा असते.
ठीक आहे, आम्ही बनवू.
तेल गरम करून घेतलं आणि मस्तपैकी तेल गरम झाल्यावर टाकलेला आहे कांदा. आता कांदा थोडासा असा हलकासा परत नॉर्मली असा ढवळून झाला ना की त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकले आणि थोडा हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत ढवळायचा आहे. म्हणजे धूप से निकल. आता कांदा झालेला आहे थोडासा सॉफ्ट आणि ब्राऊन, आणि आता त्याच्यामध्ये मी टॅमॅटो टाकलेला आहे आणि ते पण असं तेल सुटेपर्यंत मस्त असं परतवून घेणार आहे. कांदा टॅमॅटो अद्रक लसूण पेस्ट टाकून झाली आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकली मी, कारण फोडणीला कोथिंबीर टाकलेली स्मेल छान येतो. आणि कांदा आणि टॅमॅटो सॉफ्ट होण्यासाठी मी टाकलेला आहे मीठ पण, म्हणजे अजून सॉफ्ट सॉफ्ट होईल आणि तेल सुटून जाईल. आणि मग त्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. कांदा आणि टॅमॅटो ग्रेव्ही मस्त सॉफ्ट झाली आहे, त्याच्यामध्ये मी हळद, गरम मसाला आणि आपला आगरी मसाला ॲड केलेला आहे. आणि आता मस्तपैकी परतवून घेणार.
आणि गोळी आमची इथेच आहे, अजून वाट बघतायत ते की मी ह्याच्यामध्ये कधी जातोय आणि मिक्स होतोय आणि माझ्या तोंडामध्ये जातोय.
कधी ह्याच्यामध्ये जाते. आणि ग्रेव्हीचा वास तर इतका छान येतोय ना. आज माझा नवरा बोलला नाही पण मला की वा वास मस्त येते.
का तुला येते, तू जवळ आहेस, मला अजून का आलेला नाही?
काही काही मसाला जास्त तिखट नको कारण माझा पोरगा पण खाणार आहे फर्स्ट टाइम. आणि जर तुम्ही म्हणजे आम्हाला तर सगळ्यांना आंबट जास्त आवडतं, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये टॅमॅटो तर टाकलेलाच आहे, पण सोबतच मी चिंचेचं पाणी पण टाकलंय, कारण की थोडं अजून आंबट होईल म्हणून तर. आणि मस्त इथे ग्रेव्ही रेडी झालेली आहे, तर फक्त त्याच्यामध्ये कालवे टाकायचे आहेत. हा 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 छान दिसते आणि स्मेल पण इतका भारी येतोय ना, मस्त एकदम.
हा हा आता आत्ता वास मला आलेला आहे.
ग्रेव्ही रेडी. आता त्यात कालव्याचे गोले मस्त ऍड केलेत.
एवढा टाइम त्यांनी वाट बघून बघून फायनली ते त्याच्यामध्ये त्यांनी आंघोळ केलेली आहे त्याच्यामध्ये.
<laughs> आणि आता पाणी न टाकता त्याच्या त्याला मी पाच मिनिट वाफेवर शिजवून घेणार आहे, कारण की त्याला पाणी सुटणारच आहे तसं पण, म्हणून फक्त वाफेवर शिजवून घेणार आहे पाच मिनिट. आहा.
वा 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 वा, कर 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 कर, सगळे मिक्स कर.
वा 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 वा, ओ हो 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 हो.
देव असंच काढून खातोयस.
आता नको, कच्चे आहेत ते, नाही तर मग परत इच्छा नाही देणार.
वाफेवर ठेवले पाच मिनिट आणि मग नंतर डन. जास्त काय मेहनत नाहीये, पटकन होणार, कारण त्याला पाणी सुटणार आणि आणि आम्हाला सुक्कं पाहिजे, रस्सा नको, असं ग्रेव्ही थोडी थोडीशी. झालेले आहे तिथे आमचे कालवे. आणि खोबरं पाहिजे नको पाहिजे नको असं चाललेलं आहे, पण निकेश म्हणते टाक थोडं टाकते, तर मी कधी टाकते कधी टाकत नाही, पण आज थोडं असं ओला नारळाचं खोबरं थोडंसं टाकते, जास्त नाही. फायनली माझे कालवे झालेले आहेत. कालवा मसाला काय कालवे ग्रेव्ही काय बोलायचं ते बोला. आणि मस्त आता कोथिंबीर टाकून घेतली आणि असे चमचमीत एवढा भारी वास येते ना, असं वाटतं भाकरीच पाहिजे यार, भातासोबत नाही मजा.
भाकरी ती भाकरी आहे.
छान झालेत. आता आम्ही टेस्ट करून नंतर सांगतो, निकेश सांगेल, मी तर काय सांगायची गरज नाही की मी रेसिपी बनवलेली आहे निकेशसाठी, मग निकेश सांगा टेस्ट करून कसे झालेले आहे ते.
या या. भूक लागली की सगळ्यांनाच वाटतं की मॅगी सारखा जेवण लगेच व्हायला पाहिजे. तसंच आज बायकोने पाच मिनिटं पाच मिनिटं पाच म्हणजे सात आठ मिनिट गेले असतील, सात हा सात आठ मिनिटामध्ये आमची रेसिपी रेडी झालेली आहे.
हा, कारण की काय रस्सा वगैरे नव्हता बनवायचा, फक्त
आणि ही रेसिपी वर्षाच्या बाराही महिने खायला मिळत नाही, ती टायमिंग टू टायमिंग कधी असतो, काय काय टाइम असतो
काय ते काय काय टाइम इतकं ना मला माहिती, पण एवढं फक्त मला माहिती आहे की पाऊस पडायला लागला की तो गोळा जो गोळा असतो म्हणजे ते कालवा असतो तो छोटा होतो, पाणेरी होतो म्हणजे मग ते, आणि खाडीमध्ये पावसाळ्यात कोण जात पण नाही. आणि एकदाच मग नवरात्री वगैरे झाल्या, दिवाळीच्या टायमिंग वगैरे आला की मग खाडीत पुन्हा लोक सगळी जातात, मग तेव्हा तो गोळा म्हणजे कालवा हळूहळू भरत जातो. तो आता रेडी ह्या सीझन आता चालू होतात, तर सगळीकडे मिळतात. आणि मार्केटमध्ये वगैरे असतात विकायला, कधी कधी मागे आपल्याला भेटतात बघ पावसाळ्यामध्ये, ते कुठले असतात काय हम्म आता आम्ही तरी कुठले खाल्लेले नाही आहेत, फक्त आम्ही आमच्या खाडीतलेच खाल्ले, त्याच्यामुळे मला हेच टेस्टी आवडत, विकतचे मला नाही, मी कधी घेणार पण नाही आणि घेतलेत पण नाही.
आत्तापासून. हम्म पण ते टेस्टी नसतात ना.
सो हे फ्रेश आमच्या खाडीतले आणि आम्हीच खातो स्वतः, ते आम्हाला आवडतात. याने पण तेच खाल्लेले आहेत. हा, मग तू आपण तर विकतचे आपल्याला माहिती नाही.
मी पण तेच खाल्ले. सो आमची रेसिपी तयार झालेली आहे आणि आता आम्ही जेवून घेतो मस्तपैकी. श्रेयांना भरवता भरवता आठवणच नाही राहिली की गोळे कसे झालेत ते सांगायला.
आणि आता ताट भरून द्यायचं, त्याला भरवायला पहिली बसली मी जेवण घेऊन, आणि त्याने अर्धा भात खाल्ला
हा, दोघांना पण शिंका गेलेल्या आहेत, त्यामुळे असे बोलतो.
आणि उठला तो, आणि त्याच्याच प्लेटमध्ये मी जेवायला बसलेली आहे. तर निकेश पण की मग आपण जेवूया, आणि आणला आणि जेवलो, आणि मग अरे बापरे
हा बघा तो कुठे कुठे तो पण संपलाय आमचा.
पुसून पुसून घेतला, एवढा भारी झालेला आहे. आणि भात पण संपला, थोडा भात शिल्लक राहिलाय. कसं झालंय?
मस्त एकदम.
आणि आता लास्ट नशीब दोन घास शिल्लक राहिले, आणि मग आठवलं की बाबा आपण व्हिडिओच नाही केलेली आहे.
<laughs>
सो मस्त छोटासा रेसिपीचा आजचा व्लॉग होता आणि छान अशी रेसिपी झाली मस्त. माझ्या नवऱ्याने माझं शाबासकी दिली मला, छान झाले म्हणून तर. आणि सगळं पुसून पुसून त्यांनी खाल्लेलं आहे आणि पटकन झाले. सो व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग मी इथेच एंड करते, फक्त रेसिपीचा व्लॉग होता म्हणून. तर चलो तर बाय एव्हरीवन.